मिरजेत माजी महापौर विवेक कांबळे यांच्या स्मृतीनिमित्त समाजभूषण पुरस्काराचं आयोजन दिनांक एक जून रोजी वितरण सोहळा Republican Party of India Athawale गट मराठा आघाडी SANGLI जिल्हा यांच्या वतीनं आयोजन करण्यात आले. कालकथित विवेकरावजी कांबळे यांच्या स्मृतिदिनानिमित्त विविध क्षेत्रातील बहुमोल योगदान दिलेल्या व्यक्तींना समाजभूषण पुरस्कार देऊन गौरवण्यात येणार आहे. या पुरस्कार वितरण सोहळ्याचं संयोजन Republican Party of India Athawale गट मराठा आघाडी SANGLI जिल्हा यांच्या वतीनं करण्यात आलेलं असून शनिवार दिनांक एक जून दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी ठीक सहा वाजता सिद्धराज हॉल, पाण्याच्या टाकीजवळ, किल्ला भाग, मिरज या ठिकाणी या पुरस्कार वितरण सोहळा आयोजित केलेला आहे. आज पत्रकार परिषदेमध्ये संतोष जाधव, मिलिंद मेटकरी, योगेश कांबळे याची माहिती देण्यात आली. या कार्यक्रमाचे अध्यक्ष महाराष्ट्र प्रदेश सचिव रिपाई अ जगन्नाथ दादा ठोकळे असून उद्घाटन मिरजेतील सुप्रसिद्ध धन्वंतरी डॉक्टर विनोद परमशेट्टी यांच्या शुभहस्ते होणार आहे. सुरेश बापू आवटी, किशोरदादा जामदार, राजेंद्र खरात, श्वेतपद्म विवेक कांबळे, नानासाहेब वाघमारे, अशोकराव कांबळे यांच्यासह मान्यवर उपस्थित राहणार आहेत. सर्वांनी या पुरस्कार वितरण सोहळ्याला उपस्थित राहावं असं आवाहन संतोष जाधव यांनी केलेलं आहे.
Republican Party of India Sangli जिल्हा मराठा आघाडी, संतोष जाधव मित्र मंडळ, भारत ग्रुप यांच्या वतीने एक जून आमचे साहेब विवेकरावजी कांबळे यांचा वाढदिवस असतो. त्यांची आठवण म्हणून आम्ही सर्वांनी मिळून एक जून रोजी त्यांच्या आठवणीनिमित्त विविध क्षेत्रातील नामवंत असे ज्यांच्यापर्यंत कोणी पोचू शकत नाही तिथपर्यंत आम्ही पोचून त्यांना समाज गौरव पुरस्कार देण्याचे ठरवले आहे. साहेबा साहेबासोबत मी एकोणीसशे सत्त्याण्णवपासून काम करत आहे. त्यांनी माझ्यासाठी काय केलं हे मला माहीत आहे. म्हणून त्यांचे नाव कायमस्वरूपी जिवंत राहावे म्हणून आम्ही सर्वजण असा निर्णय घेतला व सालाबादप्रमाणे हा समाजगौरव पुरस्कार इथून पुढे मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत हा पुरस्कार प्रत्येक वर्षी पंधरा जण असे निवडून प्रत्येकांना हा पुरस्कार देण्यात येईल. जय भीम, जय भारत.
Bureau report, S B N Marathi, Miraj.